संरक्षण करत होते. अनेक देवता आल्या, गणेशाला मारण्याचा प्रयत्न केला मायबाप, पण गणेशजी त्या ठिकाणी कोणालाही मागं सरले नाही. ब्रह्मदेव आले, काल सांगितलं ब्रह्मदेवाचीही दाढी धरली मायबाप, कोणालाही गणेशानं त्या ठिकाणी अंगाला हात लावू दिला नाही. अनेक चरित्रशी गणेश करत करत त्या ठिकाणी कालपर्यंत गणेशाची मान साधल्या गेली. भगवान शंकराने गणेशाला एक दंत हत्तीचं मान त्या ठिकाणी शिर बसवण्यात आलं. पण श्री नारदजी म्हणतात त्यानंतर श्री गणेशाचं चरित्र काय सांगताय. ब्रह्मदेव म्हणतात गणेशाचं चरित्र अतिशय अलौकिक आहे, ऐक हे नारदा. कार्तिक स्वामीही आणि गणेशही एकत्र आल्यानंतर त्यांच्या लीला आज त्या ठिकाणी ब्रह्मदेव नारदाला सांगतात, नारदा हे पुत्र मोठे होत असताना एक दिवस चरित्र असं घडलं गेलं की त्या ठिकाणी माता पार्वती आणि भगवान शंकर एका शिळ्यावर बसत असताना सहज विचार करत होते, हे पार्वती, असं वाटतं की मुलं मोठे होऊ लागले, आपण लग्न करावं, त्यांचा विवाह करावा. हा विषय आई वडिलांमध्ये चालू असताना त्या ठिकाणी या दोन्ही मुलांना ऐकला आणि धावत धावत लीला करत करत आपला पार्वती मातेकडे आले. आई आई का मी अगोदर विवाह करणार आहे आणि कार्तिक स्वामीने भांडावं, मी अगोदर करणार आहे. गणेशांना म्हणा मी अगोदर करणार आहे, कार्तिकेय म्हणा मी अगोदर करणार आहे. हा वाद लागल्यानंतर त्या ठिकाणी माता पार्वती आणि भगवान शंकर विचार करू लागले, हमिंग मारा लागले जरा, काय करावं, लेकरांचा वाद सुरू होतोय. पण भगवान शंकर विचार करतात की नाही, वाद होता कामा नाही, मग काय युक्ती करावी. हे गणेशा, हे कार्तिका, हे बघ मला दोघांचे विवाह करायचे आहेत, पण तुमचा वाद होऊ नये याकरता एक युक्ती माझ्या भोलेनाथाने केली. मायबाप, लेकरं मोठाले झाल्यानंतर आई वडिलांना युक्ती असणं फार महत्वाचं आहे. ना मोठ्याला राग यावं ना लहानाला राग यावं. आई वडिलाजवळ लेकरासाठी समान न्याय असावा, लक्षात ठेवा. तो न्याय करत असताना कोण्याही मुलाला दुःख होता कामा नाही आहे. हा नाही आहे मायबाप, कारण दोन्ही समान आहे, दोन्ही काळजाचे तुकडे आहेत. म्हणून आई वडिलांना न्याय करत असताना समान न्याय करा, लक्षात ठेवा. आज हे चरित्र शिकण्यासारखं आहे. विवाह तर करायचा आहे, पण कोणाला राग येता कामा नाही, दुःख होता कामा नाही. मग काय करावं, काय करावं. भगवान शंकर आणि पार्वती मातेचं त्या ठिकाणी हे विचार विनिमय चालू असताना भगवान शंकर म्हणतात, हे पार्वती, आपण एक युक्ती करू. दोघांना बोलवून घेण्यात आलं, सांगितलं, हे कार्तिका, हे गणेशा, या इकडे, तुमचा विवाह करायचा आहे, पण हे बघा आम्ही आट अशी ठेवली आहे की जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा मारून येईल त्याला त्याचं लग्न अगोदर करण्यात येईल, त्याचा विवाह होईल.
असं म्हणल्यानंतर त्या ठिकाणी कार्तिकेला आनंद झाला आणि गणेशाला आनंद झाला. कार्तिकी तयार झाला. कार्तिकेचं वाहन काय? मोर. आणि माझ्या गणपतीचं उंदीर. अरे असं म्हणल्यानंतर कार्तिक अगदी सज्ज झाला आणि मोराला पाचारण केलं. भार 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 मोठी त्या ठिकाणी झडप मारत मोर आला आणि कार्तिकेनं बास पदार्पण झाले मोरावर. अरे गणेशानं सुद्धा उंदीर मामाला हाक मारली, या लवकर, आपल्या स्पर्धा करायची आहे. कार्तिकी महाराज त्या ठिकाणी मोरावर बसले आणि आपल्या आई वडिलाची आज्ञा घेतली. मोराने भरारी मारली. एका भरीत मोर तर दिसेन असं झाला. आणि इकडे गणराजाने आपल्या उंदराला सांगितलं, उंदीर मामा चला. आता उंदराचं तुरु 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 पळणं. गणराजाने विचार केला, एका भरारीमध्ये कार्तिकी दिशेनं असा झाला आणि आमचं वाहन कधी पृथ्वी प्रदक्षिणा मारायचं. पण गणेश हे बुद्धिमान होते मायबाप. एक बलवान आणि एक बुद्धिमान आहे, लक्षात ठेवा. आता बलश्रेष्ठ आहे का बुद्धिश्रेष्ठ आहे, लक्षात ठेवा. बुद्धिमान गणेशानं विचार केला की नाहीये नाहीये, हे उंदीर किती पळणार आहे. हा, आज कार्तिकी बलानं फार मोठी भरारी मारली, पण मी तिथपर्यंत नाही पोहोचणार. गणेश हा बुद्धिदाता आहे, बुद्धिदाता आहे. हर हर, जरा जोरात म्हणा हर हर. श्री गणेशानं आपल्या माता पित्यांना वंदन केलं आणि सांगितलं, हे माझे माते, हे महादेव, माझी इच्छा आहे की तुम्ही माझं जे मी म्हणणार आहे ते तुम्ही ऐकावं, अशी माझी इच्छा आहे. भगवान शंकर म्हणतात, गणेशजी काय करायचंय तुम्हाला? नाही बस माझी एवढी इच्छा आहे की जे आसन मी तुमच्याकरता तयार केलंय त्या आसनावर तुम्ही बसा. थोडा हे हमिंग कमी करा ना, थोडं ट्रबल कमी करा. लाईटमुळे का? बरं ठीक आहे, ठीक आहे, अडचण नाही. जे आसन मी निर्माण केले त्या आसनावर तुम्ही बसा. भगवान शंकर आणि माता पार्वती त्या पवित्र आसनावर बसले आणि श्री गणेशानं एक युक्ती केली. भगवान शंकरालाही कळलं नाही आणि माता पार्वतीलाही कळलं नाही. बघा, एक बुद्धिमान आहे आणि एक बलवान आहे, लक्षात ठेवा. बुद्धीपेक्षा, बलापेक्षा बुद्धी ही श्रेष्ठ आहे मायबाप. आज हे उदाहरण, हे मार्गदर्शन, हे स्पष्ट त्या ठिकाणी पुरावा, हे गणेशाचं चरित्र सांगताय आपल्याला, सांगताय. ऐका मातोश्री, त्या दोघांना त्या ठिकाणी श्री गणेशानं आसनावर बसवलं आणि आज गणेशजी एक सुंदर अशी लीला करतात. ती लीला अलौकिक आहे आणि आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली लीला केलेली आहे. ती लीला अशी आहे, तैनात पूजितो तोच प्रक्रांतोच पुनः पुनः एवंच कृतवान सप्त प्रणामास्तु तथैव च. श्री गणेशानं माता पार्वतीला बसवलं आणि त्या ठिकाणी हात जोडले आणि श्री गणेशानं माता पार्वती आणि भगवान शंकराला किती प्रदक्षिणा मारल्या? हा, नाही. शिव महापुराणामध्ये 7 प्रदक्षिणा सांगितल्या. किती? हा, 7 प्रदक्षिणा सांगितल्या. त्या 7 प्रदक्षिणा आणि 7 वेळेस वंदन केलं. किती वेळेस? 7 प्रदक्षिणा मारून 7 वेळेस त्या ठिकाणी वंदन केलं. तैनात पूजितो तो प्रकारांतोच पुनः पुनः एवंच कृतवान सप्त. काय हे हे पुरावे मी प्रत्येक बोलत असताना श्लोक तुमच्या समोर मांडतोय. सप्त प्रदक्षिणा, 7 प्रदक्षिणा मारल्यात आणि त्या ठिकाणी 7 वेळेस दर्शन घेतलंय. किती वेळेस? 7 वेळेस दर्शन घेतलं. माता पार्वती बसलेत पूर्वेकडे तोंड करून, श्री गणेशजी हात जोडलेले. प्रत्येक प्रदक्षिणाला श्री गणेशजी हात जोडतात आणि त्या ठिकाणी गणेशजी भगवान शंकराकडे पाहतात आणि म्हणतात, महादेव, हे माता पार्वती, चला, एक काय माझ्या 7 प्रदक्षिणा झाल्या. 7 प्रदक्षिणा? एक नाहीये, तुम्ही एक प्रदक्षिणा सांगितले, मी 7 मारल्या, चला माझं लग्न करून द्या. भगवान शंकर प्रश्नचिन्हामध्ये पडले, 7 प्रदक्षिणा आणि तू तर इथेच आहे. इथे अहो 7 प्रदक्षिणा झाल्यात माझ्या. तुम्ही शास्त्र जाणतात, तुम्ही वेद जाणतात, तुम्ही पुराण जाणतात. हे पुराण तुमच्यापासून निर्माण झाले आणि तुम्हाला शास्त्र माहिती नाहीये. कोण सांगतंय हे? गणेशजी आज भगवान शंकराला हे पटवून सांगतात. आता मी सांगाव का तुम्हाला? हे शास्त्र लिहिणारे तुम्ही आहात ज्ञानी, कारण भगवान शंकर ही ज्ञानाची दैवत आहे. भगवान शंकर ही ज्ञानाची देवता आहे. आणि आज श्री गणेशजी म्हणतात हे शास्त्र तुम्ही लिहिलंय आणि आज मी तुम्हाला सांगावं का? मी सांगावं? सांगू तुम्ही लिहिलेला श्लोक. आणि गणेश एक श्लोक म्हणतात समोर, पित्रोश्च पूजनं कृत्वा प्रकांती च करोति य तस्य य पृथ्वीजन्यं कलां भवति निश्चितम्. हे भगवान शंकर माता पार्वती, हा श्लोक भगवान शंकरानं भगवान गणेशानं माता पार्वतीला दिल्यानंतर हे जो श्लोक मी सांगितलाय हे वेद शास्त्र धर्म या श्लोकाप्रमाणे सांगताय. मला सांगा, हे भगवान शंकर, हा श्लोक तुम्ही लिहिलाय, हे ज्ञान जगाला तुम्ही सांगितलंय, या श्लोकाचा अर्थ असा आहे, जो कोणी आपल्या माता पितेला 7 प्रदक्षिणा मारेल त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचं फळ प्राप्त होईल. मायबाप, हे कोण मी सांगत नाहीये, तुम्ही लिहिलेला श्लोक सांगतो. हे ज्ञान तुमचं आहे, हे शास्त्र तुम्ही लिहिलंय. मग मला सांगा हे भगवान शंकर, हे सत्य आहे का असत्य आहे? आणि गणेशजी शांत बसले. या तुम्ही तुमचं बघा आता, मी श्लोक मांडलाय, मी पुरावा मांडलाय, मी सगळं मांडलाय. आता मला सांगा हे सत्य आहे का असत्य आहे? सत्य जर तुम्ही म्हणला तर तात्काळ विवाह करावा लागेल. हा गणेश बुद्धिदाता आहे मायबाप तो. आज ज्यानं शास्त्र लिहिलंय ते भ्रमात पडले. काय आज ज्ञानाची देवता म्हणल्या गेलेले भोलेनाथ आहेत, जगाचा मायबाप आहे, ज्ञानाची देवता आहे. आणि आज त्या ठिकाणी गणेशानंद भोलेनाथाला गोंधळात पाडलाय. हे मी श्लोक मांडलाय, शास्त्र वेद पुराण विचारा सगळ्यांना, विचारा तुम्ही. मला एवढंच म्हणायचंय, आता मी बाकी बोलत नाहीये. मी पुरावे दिले, श्लोक मांडलाय, सगळं मांडलंय. आता एक मला उत्तर ऐकायचं, हे सत्य आहे का असत्य आहे? भगवान शंकर स्तब्ध झाले आणि भगवान शंकर म्हणतात, गणेशा काही म्हण, पण तुझ्यासारखा बुद्धिवान मी नाही पाहिला. हा बुद्धिवान आहेस तू, बुद्धिवान आहेस. हा गणेशा एक सांगू का, जे तू सांगितलं हे असत्य नाहीये, हे सत्य आहे गणेशा. हे कोणाचे शब्द आहे माता माऊली? महादेवाचे. आज भगवान शंकर हे मार्गदर्शन समाजाला सांगतात की अरे जो कोणी जो आपल्या माता पित्याला एक प्रदक्षिणा मारेल तर एक पृथ्वी प्रदक्षिणाचं फळ त्याला प्राप्त होत आहे. हे शास्त्र, हे पुराण, हे वेद, हे सगळे त्यांनी पुरावे दिले सगळ्यांनी. हे पुरावे खोटे नाहीत. हा संवाद मी आयऱ्या गेऱ्या सांगत नाही तुम्हाला, गल्लीत फिरणाऱ्या लोकांना सांगत नाहीये, किंवा एखाद्या पुस्तकात एखादं लिखाण केलं ते सांगत नाहीये. अरे ज्यानं ब्रह्मांडामध्ये हे ज्ञान उत्पन्न केलं, जो सृष्टी चालवतोय, ज्याचं प्रत्येक श्वासावर नियंत्रण आहे, तो सर्वांचा माता पिता सर्व करताय मायबाप, ज्याची आपण त्या ठिकाणी प्रतिष्ठापना एवढ्या आदरानं केली, ते लोकेश्वर भगवान सांगतात. ते भगवान देवाधिदेव महादेव सांगतात. हे कुणी आयऱ्या गेला माणूस सांगत नाहीये. हे शब्द सत्य आहे, पण मान्य कोण करतंय? आपण जे पाठीमाग आहेत ना, फक्त आपण त्या ज्ञानाचा स्वीकार केलेला नाही. एवढं हे सांगून ही कथा आज सांगितलेली नाहीये, ही द्वापार युगापासून चालत आलेली आहे. द्वापार युगापासून हे म्हणजे ही जी कथा तुम्ही लावली ना, ही आजच नाही लावलेली आहे, कितीतरी युग होऊन गेले माईबाप ही कथा चालू आहे. पण मला सांगा, एवढ्या कथा तुम्ही ऐकल्या, एवढं मी सांगितले, आता आई वडिलांना प्रदक्षिणा मारले की पृथ्वी प्रदक्षिणा होते हे भगवान शंकर सांगतोय. कोणी मारली प्रदक्षिणा?
नाही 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 नाही, आता गणेशजीचा विषय नाही, आता आपला विषय आहे. आता हे आपला विषय आहे. हे शास्त्र ऐकायला आलोय ना आपण, नुसतं ऐकायला आलोय का शास्त्राप्रमाणे प्रयत्न करायला आलो, तसं वागायला आलो? हा नाही, आलो कशाला आपण? हे एक का कशा करता इथं बसलोय आपण? नुसतं ऐकण्याकरता नाही आलो, ऐकण्याने काही होणार नाहीये. नुसतं ती कथा अंतःकरणात उतरायला पाहिजे मायबाप. ती कथा, तिचं आचरण असेल, तिचं घुसळण असेल, मनन असेल, तिचा विचार असेल, ते केल्याशिवाय याचं फळ मिळणार नाही. मग आज हा आदर्श ठेवलाय, एवढा आदर्श आपण जर पाळला की हे गणेशजानं सांगितलं, श्री भगवान शंकराचा संवाद आहे, जे जगाचे करते धरते ते सांगतात की आई वडिलाचं तीर्थयात्रा करायची गरज नाही रे. आई वडिलाची एक प्रदक्षिणा एक पृथ्वी प्रदक्षिणाचं फळ आहे. पुढे सांगतात ना की जो माता पित्याला सोडून तीर्थयात्रा करतोय, काय मी श्लोक समोर ठेवून बोलतो, मी अंदाजी बोलत नाही. हा, काही कठोर भाषेत मी तुमच्या समोर वापरत नाही का, तो अधिकार मला नाही, माझं वय कमी पडत आहे. भागवत आणि पुराण आणि खूप पुढं पुढं फार पुढचे शब्द वापरलेत मायबाप, पण मी जर ते बोललो ना तर समाजमनी माऊली महाराज असं काय बोलले? पुराण हे सगळंच पुराण हे सांगितलंय तुम्हाला, पण त्याला सुद्धा विशिष्ट मर्यादा असावी लागते बरं का. मर्यादा पाहिजे, वय सुद्धा लागतंय काही शब्द वापरायला, कारण माझ्यासमोर सगळी वरिष्ठ ज्ञानी माणसं आहेत, माझ्या वडिला समान आहेत, आणि काही शब्द मला त्यांच्या उच्च लेवलचे वापरता येत नाही, म्हणून मी तिथे थांबल्या जातो मायबाप. पुराण फार फार पुढं चालून बोललेलं आहे, फार फार फार, पण ते शब्द वापरता येत नाही, फक्त मर्यादा आहे मला. आज जो माता पित्याला घरी ठेवून तीर्थयात्रा करतोय, ऐका आता सगळे हे काय सांगताय. आपा हे गृहे यो वै पितरो तीर्थमाव्रते जेत तस्त पापम तथा प्राप्तम हनने च तयार्चने. जो माता पित्याला घरी त्या ठिकाणी ठेवून जर त्या ठिकाणी तीर्थयात्रा करत असेल तर हे शास्त्र असं सांगतं, प्राक्तम हरणम च तयाच्या, त्याला माता पित्याचा वध केल्याचं पाप लागतंय. काय त्याला माता पित्याचं वध केल्याचं पाप लागतं मायबाप, पाप लागतं. एक मिनिट फक्त. आणि माता पित्याचे चरण हे त्या पित्याकरता, ह्या मुलाकरता हे महान तीर्थ आहे मायबाप, महान तीर्थ आहे, महान तीर्थ आहे. आणि या तीर्थ सोडून, हे जवळचं तीर्थ सोडून जर तुम्ही बाहेरच्या तीर्थाला जात असेल तर माता पित्याचं वध केल्याचं पाप आहे मायबाप. काय सुंदर चिंतन आहे, काय सुंदर चिंतन आहे. आई वडिलांचं चरण हे तीर्थ सांगितले मायबाप, हे शिवपुराण सांगतंय. इदम सन्निहितम तीर्थ सुलभम धर्म साधना, हे धर्म सांगताय. पुत्रस्य च शिष्यश्चैव तीर्थगेहे शुभामनम. पुत्रासाठी माता पित्याचे चरण हे तीर्थ आहे आणि स्त्रियासाठी पतीचे चरण हे तीर्थ आहे मायबाप.